बारिश में भीग कर मुझे तो मेरे बचपन की याद आ गई। Thank you पापा।
मस्ती भरा सावन आया, बचपन की खुशियां साथ लाया।
ओ नो, बंटी को गोली खानी पड़ेगी। मुझे तो टेंशन हो रही है। हाँ, इसमें टेंशन वाली क्या बात है मम्मी? अरे, बंटी का पेट खराब हो गया है और डॉक्टर ने कहा है बंटी का पेट साफ करने का एक ही तरीका है।
हाय, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. बोलण्यावरून आणि तोंडाचा चेहरा, हावभाव ह्याच्यावरून समजलं असेल की तब्येत आता बरी नाही आहे, खराब चालू आहे. 2-3 दिवसापासून भरपूर पाऊस होता, वातावरणामुळे असेल. तर तब्येत झाली माझी खराब. आता सध्या सर्दी, खोकला, अंगदुखी चालू झालेली आहे, कणकणी आलेली आहे. त्याच्यामुळे मला काही सुचत नाही आहे, <laughs> जास्त बोलायला पण येत नाही आहे मोठ्याने, मोठ्याने पण बोलू वाटत नाही, एकदम छोटासा आवाज. तर दम लागतोय थोडा थोडा, गळून गेल्यासारखं झालंय असं होतंय. परत एकदा पुन्हा एकदा पडले आता मी आजारी भरपूर दिवसानंतर. खूप दिवस झाला आजारी नव्हते, आता परत पडले. तर पावसात वगैरे काय भिजले नाही तरी पण आजारी आता पडायचं ते पडतच. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे, तर म्हटलं अगोदर व्हिडिओ काढावा. बरोबर आषाढी एकादशी येते परवा दिवशी आणि आता मी आजारी पडले, तर आता लवकरात लवकर कवर व्हायला पाहिजे, नाही तर काय उपयोगाचं. आताच पाणी आलं होतं आणि पाणी येऊन सगळं मी भरले वगैरे, भांडे वगैरे सगळं घासले, किचन वगैरे सगळं साफ करून घेतले. तर स्वयंपाक करायचा आहे आज. नॉर्मली मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगा बनवणार आहेत आज. अंग मोडून आलंय माझं, ताप आहे थोडासा जाणवतो, ताप जाणवतोय, अंग मोडतोय. तर आता किती आजारी पडलं तरी शेवटी आपल्यालाच करायचं असतंय, है की नाही? तर म्हटलं सगळं अंग झटकून दिलं, थोडेसे कपडे ते धुतले, भांडे वगैरे घासले, पाणी वगैरे भरलं आणि त्यानंतर आता चला म्हटलं आता स्वयंपाक करावा, त्याच्या अगोदर व्हिडिओ काढावे, कारण किती काही झालं तरी शेवटी रुटीन सोडून नाही चालणार आपल्याला, हे का नाही? आईच्या घरी वेगळं असतं, आईच्या घरी हातात ताट असतं. किती वेळ झोपलं तरी कोण काय बोलायला नसतं ना काय नसतं. किती वेळ झोपा काय करा, तसं इथं पण किती वेळ झोपा काय करा आहे, कोण बोलत नाही आहे. पण तरी पण असं वाटतं की अरे आपण जर असं झोपून राहिलो तर आपलं कोण करणार? पण दुसरे तर नाही येऊन करणार की आता तुला बरं नाही गड्या, आता आम्हीच करतो. तर आपलं आपलंच करायला लागतंय. त्याच्यामुळे म्हटलं आता उठावं, हळूहळू हळू करून घ्यावं. तर खरं तर आमचं रुटीन लवकरचं असतं, 8:30 9 वाजेपर्यंत जेवणचं असतं. तर आज 7:30 वाजून गेलेले, 7:45 वाजले तरी अजून काहीच नाही आहे. थोडा वेळ लोळले होते मी, आत्ता थोड्या वेळापूर्वी लोळत होते, आताशी उठले आणि आता चला म्हणलं काम करूया. आजारी पडलं म्हणून कोण आपल्याला ताट देणारे हातात आयतच नाही देणारे.
वेदांत काय
बड्डे कुणाचा आहे?
रुद्राचं.
रुद्रचा बड्डे. जा मग बड्डेला. चला बाय बाय, बड्डेला जा बरं का. तर मगाशी मी काय खाल्लं होतं त्याच्यामुळे मला जास्तच असं पोटात गरम पडले, काही खाऊ वाटत नाही. सकाळी मी नाश्ता केलेला, त्याच्यावरती काय खाल्लं नाही. मगाशी काहीतरी चहा बिस्किट वगैरे काहीतरी खाल्लं, त्याच्यामुळे थोडंसं पोटात गरम गरम जाणवते. झालं का? चला खेळायला परत. बड्डेला जातो, बोलवायला आला होता. तर चला आता काय अजून काय बोलून काय हेच नाही करते. आता मी स्वयंपाकाला सुरुवात. अगोदर म्हटलं भाकरी करून घ्यावं. सकाळी मटकीची भाजी केलेली तशीच आहे, 2 चपात्या आहेत. स्वयंपाक थोडाच करायचा, 2 भाकरी करते झालं. 2 भाकरी करणार फक्त आता.
झाडू मारला का टाकू नका.
आणि शेवग्याच्या शेंगांचं कालवण बनवणार आहे आज मी. उद्या जमलंच तर तुम्हाला मी सकाळचं माझं डेली रुटीन जे आहे ते दाखवते, दाखवण्याचा प्रयत्न करते. या अगोदर पण दाखवलेलं, तर आता पण दाखवते.
सर, मी आत्ताच म्हणाला की आपली ओळख नाही, पण माझं नाव कसं काय माहित तुम्हाला?
पॅच पॅच करू नको. वाच वाच.
तर चला, ज्वारीची बाजरीची भाकरी करून घेते. लय कंटाळा येतो, लय कंटाळा येतो. आजारी पडला ना एकदम असा आळस होऊन जाता. तर चला, बाय बाय. आवरते पटकन आणि मग बसते निवांत.